Good morning सगळ्यांना. आज आहे संडे आणि आपण चाललो आहोत कामाला. आणि इथं बघा आमचं काय चालू आहे. आमची आंघोळ झाली पण आमचं चालू काय ते तुम्हाला दाखवते. काय चालू आहे? <laughs> ब्रश चालू आहे आमचा. स्वराचे पप्पा गावावरून आले, त्यांनी स्वरासाठी भेळ आणली. आणि इकडं गावच्या फेमस यात्रेतल्या शेव आणि रेवड्या.
हं?
काय
शेवण एवढं
शेव आणि रेवड्या, त्याला शेव रेवड्या बोलतात ना. हे स्वरासाठी आणलंय. स्वराने काय काय मागितलं होतं ते काहीच नाही आलं, हेच एवढं चाललंय. बाकीचं कुठे आहे स्वरा? बाकीचं कुठे आहे?
तिकडे भेटलं नाही.
तिकडे भेटलं नाही. जाणार आहे का आज? हा
पिक्चरला.
छावा बघायला चालली स्वरा माझी. आणि संध्याकाळी काय करणार आहे पप्पासाठी तू स्पेशल?
चिली.
कसली चिली?
Chicken chilli.
हा एक्सक्यूज मी, या या.
Paneer chilli.
काय बोलला परत बोला.
Paneer chilli.
हा पनीर चिल्ली. तरी म्हटलं चिकन चिल्लीचं नावही नाही घेतलं कसं. जिने स्वतः चिकन सोडलं तिने चिकन चिल्लीचं नाव घेतलं. म्हणजे नक्की तू चिकन खाती ना का नाही खात?
नाही नाही.
नक्की ना?
हम्म.
ओके चला, आपल्याला जायचंय कामाला, स्वराला जायचंय पिक्चरला, स्वराच्या पप्पांना जायचंय कामाला. काय करते तू?
पुणेरी स्टाईल भेळ.
पुणेरी स्टाईल भेळ बनवते ती, मस्त कांदा बिंदा टाकून. स्वरा टाइमपास करू नका, लेट होईल तुला जायला. संध्याकाळी घरी येऊन तू करू शकते. आणि तिथं घेऊ नको
काय?
ते गॅसपाशी घेऊ नको ती थैली. काय चालू आहे आता? याच्यात काय टाकणार? याच्यात टाकणार कांदा ना, कांदा टमॅटो.
कांदा.
मला संध्याकाळपर्यंत खायला राहील का?
नाही.
बरं नको पर्यंत ठेवू नको बरं का स्वरा, ते असं ते मिक्स हे होईल, लूज होऊन जाईल ते एकदम. ठीक आहे, जाऊ मी. सुरी इथं आहे बघ. आणि पिक्चर बघून आले मला सांगा कसा होता स्वरा. रडू नको बरं का तिथं.
मी नाही रडत.
माझी ब्रेव गर्ल आहे, ब्रेव. पण काही क्षण असे असतात जिथं रडायला येत. संध्याकाळी येताना कप सिरप घेऊन येते. चल सांग तिच्या पप्पाला सोडवायला मला, तुझ्या पप्पाला.
तेच.
काय म्हणली
लोखंडवाला काम आहे, सात बंगल्याला आहे.
सात बंगल्याला आहे.
स्वरा? आधी काय म्हणली होती तू बायकोला? काय
बायकोला नाही नसते बोलायचं.
ती तिच्या पप्पाला सांगते बायकोला नाही नसतं बोलायचं, पप्पा तिला सोडून ये म्हणून कामाला.
मग काय फायनली डिसिजन काय पप्पाचा तुझ्या?
मला काय माहिती.
नाही सोडायला येत ना?
पप्पा जा सोडून ये तिला. ते आपल्यासाठी जेवण बनवते, आपल्यासाठी किती काम करते ती, भांडी घासते, कपडे धुते. असं नसतं करायचं.
एवढं ऐकून पण तुझे पप्पा उठले का? नाही उठले. मी काय व्हॅल्यूच नाही आपली, आमची काय व्हॅल्यूच नाही काम करणाऱ्यांची, घरातलं बाहेर काम करणाऱ्यांची काय व्हॅल्यू नाही.
सोडून यायचं तिला.
चल
अरे मला त्या कामाला जायचं आहे.
पप्पा
पाच मिनिटात मला सोडून येणार.
पप्पा पप्पा तुझे.
स्वरा म्हणते पप्पा जा, नाही तर तिला राग येईन, तिला सोडून ये, नाही तर संध्याकाळी खायला नाही भेटणार. आपण जाऊ दे, आपल्याला लेट होतो. कुठं चाललास तू मंदार? कुठं चालला?
इंद्रप्रस्थ.
इंद्रप्रस्थ. इंद्रप्रस्थ कुठं आलं ते माहिती?
हो.
सध्या हा महाभारत बघतोय, तर तो घरी पण महाभारत करतोय, इथं पण महाभारत करतोय. हा छावा बघायला चाललाय ना,
महाराजांबद्दल.
छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी बघायला चाललाय हा. सगळीकडे त्यांची क्रेज आहे सध्या. स्वरा पण माझी गेली आहे, माझे सगळे फ्रेंड्स लोक चालले आहेत. मी पण तुम्हाला सगळ्यांना जे पण माझे व्हिडिओ बघतायत त्यांना सगळ्यांना सजेशन देईल की प्लीज छावा बघा आणि आपल्या महाराजांबद्दल असलेल्या भावना व्यक्त करा. हे बघा आज आमच्याकडं सगळे. बोल बोल, जाशील?
तुम्ही जायला दिलं तर जाईन की.
हां, हा टपलेलाच असतो. मी फक्त वाटच बघत असतो आम्ही कधी सुट्टी देतोय ते. तू कामालाच नको येऊ ना, घरीच बसत जा ना.
चालेल.
हा, घरी बसत जा, घरी बसून काम करत जा, हिंडत जा, फिरत जा.
वडील अंबानी वडील अंबानी असले तर नक्की होते.
वडील अंबानी असते तर नक्की केलं असतं. वडील अंबानी असायची काय गरज आहे, आपण स्वतः करायचं. तुम्हाला माहिती आहे का, हा जो मुलगा आहे हा हा गावाला जाण्यासाठी एवढे कारणं सांगतो आणि गावाला जाऊन पंक्तीमध्ये जेवण करत बसतो.
पंक्ती म्हणजे.
मी टायमासाठी गेलेलो, कळलं का?
कामासाठी जातो. एक तो लोकांना उल्लू बनवू शकतो, पण मला उल्लू बनवू नको तू. काय गावाला जायला एवढे सिरियस कारण सांगते ना की बापरे, असं शॉक बसतो. खरंच एवढी सिरियस कारण असेल. आणि तिथं जाऊन जेवण करतो, वनभोजन चालू असतं त्याचं, वनभोजन गावाला. तुम दोनों इधर क्या कर रहे हो? छुप छुप के क्या कर रहे हो?
आपका वेट कर रहे
मेरा क्यों वेट कर रही है?
कि आप आओगे और हमें छेड़ोगे, फ्लर्ट करोगे.
तुम्हारे साथ फ्लर्ट क्यों करूं?
मजा आता है ना.
मजा आता है ना. ये जो तेरी लिपस्टिक है जो मुझे चाहिए, मैंने तेरे को बोला ऑर्डर कर, क्यों? कितनी सुंदर है यार, ऑर्डर करना. तेरा क्या प्रॉब्लम है? पैसा पैसा दूंगी मैं,
कर रही हूँ, कर रही हूँ. हाँ तो मैं कब बोल रही हूँ नहीं दोगे, कर रही हूँ.
बस दस रुपए दूंगी, बाकी के तू डाल देना.
दो पैकेट कर दो कुछ.
बट यार कलर है ना, कलर में कलर पसंद है ना, तो वो मुझे पिंक पसंद है.
हाँ कलर देखना, उनको पिंक कलर नहीं पसंद है.
देखो इतने ये वाला हम लोग का है, ये शर्ट कितने का है?
हाँ महंगा नहीं मैं भाई.
देख एम एल सोलह एम एल को कितना आएगा?
तेरा भी बन रहा है वीडियो यूट्यूब. आजा तू भी हाय कर. इसको भी एक. अरे कितना दूर है इक्कीस फरवरी.
अरे तीन चार दिन में ही आ जाता है.
तू मेरे कपड़े को क्यों हाथ पोंछ रही है?
मैं वो देखो तुम्हारे खच- तुम्हारे कपड़े में जेब है, जेब में.
हाँ जेब है, बट तू हात मत पोंछना. दोघांना मी एक वाक्य सांगते तर तुम्ही क्लिअर बोलायचं. क्लिअर हा मंदार, जे र- स्वराला मी रात्री सांगितलं ते तू बोलायचं, आत्ता बोलायचं दोघांपैकी एकाने. चला बोलणे का क्लिअर.
ठीक है.
बघ वाक्य बघ. दुबे दुबई में मर गए. बोल.
दुबे दुबई में मर गए.
दुबे the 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 हाँ
Dubey दुबई में मर गए.
मर गए.
Fast fast
Dubey Dubai में मर गए. दुबे दुबई में Dubai मर गए.
fast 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 cheating.
दुबे दुबई में मर गए. Dubey Dubai में मर गए. दुबे दुबई में मर गए.
Dubai Dubai बोलतो तो दुबई नाही
दुबे दुबई में मर गए. दुबे दुबई में मर गए. बरोबर बोलतोय मी.
हाँ आता
नाही नाही
बाय.
मी बोलू.
नाही.
आता ते हिला बोलून दे.
हा बोल.
दुबे दुबई में मर गए.
हा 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 हा.
दुबे दुबई में मर गए. दुबे दुबई में मर गए. दुबे दुबई में मर गए. दुबे दुबई में मर गए.
Fast फास्ट होणे.
Dubey Dubai में मर गए. दुबे दुबई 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 में मर गए.
बघ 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 बघ, हिचं कम्प्लीट येतंय. तू बोल आता.
ती जिंकली.
बोल बोल परत एकदा बोल. हा लगेच माघार घेतो. परत एकदा बोल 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 बोल. लास्ट बोल असं.
हरलो मी, बोललो ना.
बोल बोल, तरी पण बोल, हारला तरी बोल.
दुबे दुबई में मर गए. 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 सगळ्यात फास्ट मी बोललो.
उनको उठाएगा कौन? मर गए तो लेके कौन आएंगे?
हम उठाएंगे हम.
मर गए मर गए करके हम लोग लेके आएंगे.
एक तंगड तुम्ही पकडा, एक तंगड तुम्ही पकडा, एक तंगड हिला पकडू द्या. एका हातात पकडू दे, एकाच करीनाला पकडू दे.
आणि त्याचं डोकं
नको.
त्याचा डोका लटकून राहू द्या.
या.
बरोबर बोलली मंदार.
ए, मी पण बरोबर बोललो,
नाही नाही नाही
बरोबर बोललो.
नाही.
नाही.
तुम्ही सांगा कोणी कोणी बरोबर बोललं.
अभि
दुबे दुबई में मर गए.
दुबे दुबई में मर गए, दुबे दुबई में मर गए, दुबे Dubai में मर गए.
Finish, chapter close.
बोल बोल मंदार, एकदा बोल.
झालं होतं, मला टाइम नाही, तुमचा टाइमपास करायला टाइम नाही.
Oh oh
अं, सगळ्यात बिझी माणूस आहे हा आमच्या ऑफिसमधला, सगळ्यात बिझी माणूस. त्याच्यासारखा माणूस आयुष्यात कुठं भेटणार नाही.
yes, that's true.
विषय
सकाळी बारा वाजता ऑफिसला येणारा
आणि सहा वाजता जाणार.
हो, बारा वाजता इज्जत करायला
आणि रात्री दहा वाजता घरी जाणारा.
मेरा एक फोटो लो ना.
हा, इथं फोटोशूट करायचं. नवीन ड्रेस घातला, आम्हाला फोटोशूट करायचंय.
येस, मंदार भाई, एक फोटो लो ना.
मंदार पण नवीन कपडे घालून.
एक
ए अभि, इकडे
मेरा फोन अच्छा नहीं है.
एक एक ही एक ही.
ना. तुला एक वाक्य एक वाक्य बोलायचंय. बोल, दुबे दुबई में मर गए, बोल.
अरे मैं मैं फोटो लो ना.
काय आलं?
बोल, दुबे दुबई में मर गए, बोल.
अभी भाई, एक फोटो लो ना. जल्दी आओ, जल्दी आओ, इधर मेरे को जाना है.
आधी बोल, दुबे दुबई में मर गए, बोल.
दुबे दुबे में मर गए.
दुबे.
एकच फोटो निकाल.
हिची घाई बघा बघा फोटोशूटसाठी.
तुला जागा है.
कुछ भी.
मोबाईलचा कॅमेरा पुसून घे.
तुम्हारे फोन से लो ना, तुम्हारे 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 फोन से,
बोल ना, दुबे दुबई में मर गए.
दुबे दुबे में मर गए.
तुम्हारे फोन से लो.
तो उनको उठा के कौन लाएगा?
मैं मैं
<laughs> बघ, आयफोन आयफोन आयफोन.
कैसा है देखो.
मस्त आहे.
दुबे दुबई में
अभि, तू पण नवीनच घातलेला आहे टी शर्ट अठराशे सत्तावन्नचा. होळीची तयारी चालू आहे वाटतं.
पंखा आया ना. एक और लो, एक लास्ट, एक लास्ट, एक लास्ट,
होळीची तयारी.
हो, आमची होळीची तयारी चालू आहे.
ह्याची केस बघा, नॅचरल आहे यार.
एक लास्ट, एक लास्ट.
आमचा जन्म
मैं
<laughs> कुठला कुठला?
फॉरेनला झालाय, फॉरेन.
आ, रुको रुको रुको.
आठव्या महिन्यातच झालाय.
आ,
आठव्या महिन्यातच जन्म झालाय फॉरेनला.
ओ, जवळ येऊ नका, जवळ येऊ नका, घाबरेल पब्लिक.
कोणत्या कंट्रीमध्ये? पब्लिक घाबरेल बघ.
दिखा.
फोटोशूट संपायचं नाही. दुबे दुबई में मर गए, बोल.
दुबे दुबई में सवार हो गए.
सवार हो गए.
आमच्या इथे दुबे डॉक्टर आहे.
<laughs> तुमचा डॉक्टर ऐकल. हे बघा, तुला जेवायचं नाहीये.
जायचंय, भूक लागली.
हम्म एडिट. चलो, ये क्या चल रहा है मैडम?
चिल्ली पनीर.
चिल्ली पनीर की रेसिपी. ये क्या है?
क्या पता.
कोथिंबीर आहे ना?
काय माहिती काय मी टाकते ते.
काय माहिती काय म्हणजे, जेव्हा आपण रेसिपी बनवतो तेव्हा माहिती पाहिजे ना.
सोड.
आणि हे सगळं आधी पहिला का पसारा उचल हा सगळा, ठीक आहे? किचन पूर्ण खाली करून घे, तेव्हा बनव.
नो.
छावा बघायला गेलती ना, कसा आहे?
मस्त.
कसा आहे माझ्या राजांचा पिक्चर?
चांगला आहे.
रडली?
नाही.
खरं सांग.
नाही.
खोटं. I know खोटं.
सगळ्यांसमोर कशाला बोलते?
पार्ट कोणता वाटला?
बस जेव्हा अटॅक होतो तेव्हा.
कधी?
जेव्हा अटॅक होतो ना स्टार्टिंगला.
अच्छा.
हम्म, तो.
आणि ते सिंहाचा छावा, सिंहाला हे केलं त्यामुळं कसं वाटलं?
चांगलं वाटलं.
सजेशन काय देशील सगळ्यांना?
चांगला पिक्चर आहे बघा.
आपला इतिहास लोकांना समजू द्या, आपला इतिहास जगासमोर येऊ द्या.
हम्म.
तुळापूरला किती वेळा गेलेली आहे तू?
तीन चार वेळा.
छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची तिथं काय आहे? समाधी. ठीक आहे, सगळ्यांना सांग आपल्या ऑडियन्सला की पिक्चर बघा, आपल्या राजांनी आपल्यासाठी काय केलं ते बघा.
हम्म.
पनीर चिल्ली आपली जोरदार चालू आहे बरं का. चिल्ली पनीर कुठे आहे? कढई आहे आणि त्याच्यामध्ये लसूण आहे फक्त. चिल्ली पनीर कुठे आहे? हे बघा, चिल्ली पनीर इथं आहे. मॅडमनी बनवलं पण आणि टेस्ट करायला आम्हाला घेऊन आल्या पण. आता तिचे पप्पा टेस्ट करून सांगतील कसं झालंय ते. लाडक्या लेकीने केलंय. मी थोडीशी ओरडले, थोडीशी ओरडले तर मला म्हणतात ती कधी शिकणार, ओरडायची गरज नाही तिला. आता टेस्ट करून स्वतःच सांगतील कसं झालंय कसं नाही ते. कसं झालंय स्वरा?
खूप मस्त.